DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हे पुण्यात निर्भय बनो कार्यक्रमास आले असता त्यांच्यावर जीवघेणा भ्याड हल्ला करण्यात आला. या घटनेचा पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघ जाहीर निषेध करीत असून याबाबतचं लेखी निवेदन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवण्यात येणार आहे. प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट असीम सरोदे, थोर समाजसेवक विश्वंभर चौधरी आणि ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे हे पुण्यातील निर्भय बनो या कार्यक्रमासाठी आले असता गुंडांनी त्यांच्या गाडीवर जीवघेणा हल्ला केला. लोखंडी रॉडनेही हल्ला करून लोकशाहीचा गळा घोटण्याचं कृत्य केलं. या कृत्याचा पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघ निषेध करीत असून याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लेखी निवेदन करीत असल्याचे अखिल मराठी पत्रकार संस्थेचे संस्थापक बापूसाहेब गोरे, पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष दादाराव आढाव, पिंपरी चिंचवड शहर डिजिटल मीडिया अध्यक्ष भीमराव तुरुकमारे यांनी सांगितले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.